आपल्याला माहिती आहे, माझ्या हातामध्ये अष्टलक्ष्मी आहे आणि जे माझे क्लायंट आहेत, जे माझे सबस्क्रायबर आहे, त्यांना माहीत आहे की ताई सुख समृद्धी वैभव लक्ष्मी वाशी लक्ष्मी माता विषयी लगातार आपल्या चॅनलवर बोलत असते. आपल्या सर्वांचे प्रश्न असतात ना, मी रिच कशी होणार, माझ्या घरामध्ये आवक कशी येणार, money magnet, I am money magnet, की लॉ ऑफ अट्रॅक्शन नुसार की मी पैसा कशी आकर्षित करेल आणि आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी माता कशी आवक देईल, पैसा कसा येईल, आपल्याला हरेक गोष्टीचं सुख कसं मिळेल, Prosperity, बंडल्स है ना, पैसा सगळं काही आहे, पैसा पॉवर आहे. मग आठ लक्ष्मी आपल्या घरामध्ये कशा विराजमान होतील, आपल्याकडे पैसा कसा येईल, आपल्यामध्ये Happiness कसं येईल, याविषयी मी KiranThakur ज्योतिष इव्हेंट घेऊन आली आहे. हा इव्हेंट ऑनलाईन असेल. या इव्हेंटमध्ये एका तासाच्या इव्हेंटमध्ये मी तुम्हाला पैसा म्हणजे काय, पैसा आपल्याकडे कसा राहील, लक्झरियस लाईफ आपण कसं जगणार आणि कोणत्या रेमेडी केल्यामुळे आपल्याला सगळ्या काही गोष्टींचं सुख मिळेल, तर मी या एका घंट्याच्या इव्हेंटमध्ये सांगणार आहे. रजिस्ट्रेशन सुरू आहे. आपल्या swami realization चॅनलला नंबर आहे, त्या नंबरला व्हॉट्सअप करा आणि आजच रजिस्ट्रेशन करा. आणि बघा, या इव्हेंटमध्ये जेव्हा तुम्ही येणार, या इव्हेंटमध्ये जॉईन करणार, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट तर मिळतीलच त्याच्यामध्ये, पण तुम्हाला कळेल की खरंच लक्ष्मी, लक्ष्मीमध्ये लक्ष शब्द येतो, कसं आपलं टार्गेट असावं आणि कशी लक्ष्मी आपल्याला आकर्षित होईल याविषयी मी बोलणार आहे. वेळ नका करू, आजच रजिस्ट्रेशन करा.